घाबरलेल्या सरकारने तिजोरीचा दार बाजूला काढून ठेवलंय. दिसेल त्याला हो म्हणतायत. काल परवा एक मंत्रिमंडळाची बैठक झाली, सत्तावन्न प्रश्न तासाभरात आटपले. वाचायला सत्तावन्न सत्तावन्न मिनिटं लागतील, पण सत्तावन्न विषय तासाभरात मंजूर. आज मंत्रिमंडळाची बैठक आहे. प्रत्येक मंत्रिमंडळाची बैठक आपली शेवटची आहे या भावनेनं आज असेच काहीतरी सत्तर ऐंशी प्रश्न प्रस्ताव मंजूर झाले असतील. दिसेल त्याला एकनाथ शिंदे हो म्हणतात. त्यांना तिजोरीचं, सरकारचं, राज्याचं काही देणं घेणं नाही. त्यांना आपली खुर्ची वाचवायची. आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारने गेल्या आठ दिवसापूर्वी रिझर्व्ह बँकेला पत्र पाठवलंय की आम्हाला आणखीन सव्वा लाख कोटी रुपयाचं कर्ज द्या. म्हणजे आठ लाख कोटी रुपये महाराष्ट्र सरकारवर आधी कर्ज आहेच, पण अजून सव्वा लाख कोटीचं कर्ज डिसेंबरपर्यंत आम्हाला वापरायला द्या. आठवड्याला फार नाही, चार हजार, सहा हजार, चार हजार, सहा हजार कोटी रुपये आम्हाला लागतील असं पत्रात लिहिलेलं आहे. मी माझ्या अंगचं सांगत नाही. त्यामुळं जाता जाता एवढा खड्डा पाडायचा की नवीन सरकार जे आमचं येणार आहे त्याला काम करणं अशक्य करून सोडायचं. हा धोरणाचा भाग कदाचित या सरकारचा दिसतोय.